रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये परशुराम घाटातील संरक्षक भिंतीची माती खचली, त्यामुळे भराव खचण्याचाही धोका वाढला. घाटातील संरक्षक भिंतीच्या उपाययोजनेत प्रशासनाला अपयश. रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गावरून मनसे नेते नितीन सरदेसाईंचा संताप. 14 वर्षापासून काम रखडलं, पावसात रस्त्यांची बिकट अवस्था. सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत सरकारवर साधला निशाणा. धुळे जिल्ह्यात 20 दिवसापासून पावसानं दडी मारल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ, पीक करपण्याची भीती आणि दुबार पेरणीचंही संकट. ठाण्यातील काही भागात मंगळवारऐवजी शुक्रवारी पाणीपुरवठा बंद राहणार. मीरा भाईंदर महापालिका क्षेत्रात जलवाहिनी दुरुस्तीच्या पार्श्वभूमीवर पाणी कपात असणार. पुलाची दिशा चुकल्याच्या कारणास्तव बीडमधील रेल्वे लोहमार्गावरील 2.75 कोटी रुपयांचा पूल अखेर पाडण्यात आला. मात्र या प्रकरणामुळे 2.75 कोटी अक्षरशः पाण्यात गेल्याचा प्रश्न. बीडमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून खड्ड्यातील पाण्यात फुलांची उधळण करीत निषेध आंदोलन, तर खड्ड्याला पालकमंत्री अजित पवारांचं नाव देत जोरदार केली घोषणाबाजी. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील डाळिंब, ड्रॅगन फ्रूट आणि टोमॅटोच्या लिलावाचा शुभारंभ. डाळिंबाला सरासरी 2500 रुपये प्रति क्रेट दर, तर ड्रॅगन फ्रूटला सरासरी 1900 तर टोमॅटोला 1500 रुपये प्रति क्रेट इतका दर. मुख्यमंत्री फडणवीस आज गडचिरोली दौऱ्यावर. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार. दोन खासगी कंपन्यांच्या कार्यक्रमांना देखील उपस्थिती. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अभियानाअंतर्गत 10 कोटी वृक्ष लागवड मोहिमेचा शुभारंभ. मुख्यमंत्री फडणवीस गडचिरोलीत दुपारी करणार उद्घाटन. गोरेगावात फडणवीसांच्या हस्ते डायलिसिस सेंटरचं उद्घाटन. वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला गंधार फाउंडेशनकडून मुख्यमंत्री सहायता फंडाला 21 लाखांची निधी.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.